Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचा अतिशय महत्त्वाचा जो टॉपिक आहे वचन, तो टॉपिक इथे बघणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण लिंग हा टॉपिक इथे बघितलेला आहे. तुम्ही तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जरूर बघा. आज आपण वचन म्हणजे काय आणि वचनाचे प्रकार इथे बघणार आहोत. ठीक आहे, आता इथे काही एक्झाम्पल दिलेलं आहे, त्या अगोदर बघूया की खालील अधोरेखित शब्द पहा. एक वही, अनेक वह्या. आता इथे वही या शब्दाखाली अंडरलाईन आहे आणि इथे वह्या या शब्दाखाली अंडरलाईन आहेत. म्हणजे इथे एक वचन दिलेलं आहे आणि इकडे अनेक वचन दिलेलं आहे. बघा, एक पाटी, अनेक पाट्या, म्हणजे पाटीचं काय होतं पाट्या. पिशवी, एक पिशवी, अनेक पिशव्या. एक झाड, अनेक झाडे. ठीक आहे, वरील शब्दातील वही, पिशवी, पाटी, झाड या नामावरून एका वस्तूचा बोध होतो आणि वह्या, पिशव्या, पाट्या, झाडे या नामावरून अनेक वस्तूंचा बोध होतो. तर पुढे काय म्हटलं की वस्तू एक आहे किंवा अनेक आहे हे ज्यावरून कळते. बघा, वस्तू एक आहे किंवा अनेक आहे हे ज्यावरून कळते त्याला त्याला त्या नामाचे आपण वचन असे म्हणतो. ठीक आहे, त्याला काय म्हणतात, वचन असे म्हणतात. नामावरून एकाच वस्तूचा बोध झाला तर त्याला एक वचन म्हणतात आणि नामावरून अनेक वस्तूंचा बोध झाला तर त्याला अनेक वचन असे म्हणतात. अगदी सोपी व्याख्या आहे वचन म्हणजे काय आणि वचनाचे दोन प्रकार आहेत, एक वचन, अनेक वचन. ठीक आहे, अनेक वचन म्हणजे काय आणि एक वचन म्हणजे काय याची देखील व्याख्या अगदी सोपी आहे, एका शब्दात सांगण्यासारखी आहे. जर वचन म्हणजे काय समजलं तर आपल्याला पुढचं पटपट पटपट व्याख्या देखील समजते. ठीक आहे, मराठीत अशी काही नामे आहेत की ज्यांची एकवचनी वचनी व अनेक वचनी रूपे सारखीच असतात, असे काही शब्द आहेत. तर ते बघा, काही पुल्लिंग शब्द आहेत बघा, त्यांचं एक वचन आणि अनेक वचन हे दोन्ही सेम असतात. वर, एक वर, वर, अनेक वर पण होतं. शेतकरी शेतकरी, दिवस दिवस, वार, धीर, पथ, मार्ग, मित्र, पुत्र, सैनिक, तरुण, चेंडू, उमेदवार, हे जे काही शब्द आहेत हे सर्व काय आहेत, पुल्लिंगी शब्द आहेत आणि यांचं एक वचन आणि अनेक वचन दोन्हीही सेम होतात. आपण म्हणतो बाजारातून पेरू आणले, मग एक पेरू आणला म्हटलं तरी पेरूच म्हणतो आणि अनेक पेरू म्हटलं तरी पेरूच म्हणतो. ठीक आहे, बॉक्समधून खडू काढ, खडू आपण बोर्डवरती ब्लॅक बोर्डवरती लिहितो ना खडूने, एक खडू किंवा अनेक खडू, खडू खडूच होणार, एक वचन अनेक वचन दोन्ही सेम आहेत. ठीक आहे, हे झाले पुल्लिंग शब्द. आता स्त्रीलिंग शब्द बघूया. स्त्रीलिंगामध्ये देखील असे काही शब्द आहेत ज्याचे एक वचन आणि अनेक वचन हे दोन्ही एकच असतं. युक्ती, घंटा, शाळेत आपण घंटा वाजवली म्हणतो, एक घंटा वाजवली अनेक घंटा वाजवला तरी घंटाच येणार. शाळा, एक शाळा अनेक शाळा. ठीक आहे, भाषा, तरुणी, देवी, शंका, प्रार्थना, प्रतिज्ञा, दासी, महिला, वधू, आज्ञा, गृहिणी, वस्तू, दिशा इत्यादी. ठीक आहे. एखादी व्यक्ती आपणास आदरणीय असेल तर अनेक वचन असे वापरतो. म्हणजे उदाहरणार्थ गांधीजींकडे, शिवाजी महाराजांनी, संत ज्ञानेश्वरांनी, बाबांनी. म्हणजे आदराने आपण त्या व्यक्तीला अनेक वचन या शब्दाने अनेक वचनांनी बोलवतो. आता बघा इथे काही पुल्लिंगी शब्द आणि त्यांचे अनेक वचने आहेत. तर पुल्लिंगी शब्दामध्ये एक वचन आणि अनेक वचन इथे ब्रॅकेट दिलेले आहेत बघा तुम्ही. आंबा आंबे, मासा मासे, मळा मळे, घोडा घोडे, कुत्रा कुत्रे, कावळा कावळे, कोल्हा कोल्हे, रस्ता रस्ते, ससा ससे, बगळा बगळे, वाडा वाडे, फळा फळे. त्यानंतर काही स्त्रीलिंगी शब्द आहेत आणि त्यांची अनेक वचने आहेत, ते ब्रॅकेट बघा खाली. तार तारा, नदी नद्या, बहिणी सॉरी बहीण बहिणी, धार धारा, रजई रजया, चूक चुका, वाट वाटा, भाकरी भाकऱ्या, म्हैस म्हशी, नथ नथी. याच पद्धतीने इकडे एक अनेक एक वचन आणि अनेक वचन हे ब्रॅकेट तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण हा जो एक वचन अनेक वचन म्हणजे वचन हा जो टॉपिक आहे तो इथे बघितलेला आहे. I hope तुम्हाला वचन म्हणजे काय नक्की समजलं असेल. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा टॉपिक बघणार आहोत, तो आहे काळ.